मी या सरकारमध्ये राहू शकत नाही, मी राजीनामा देतो, मांडीला मांडी लावून बसू शकत नाही आणि म्हणून
ते कुठे त्यांना काम करावं लागेल तो मी शब्द या ठिकाणी वापरत नाही.
मी या सरकारमध्ये राहू शकत नाही, मी राजीनामा देतो, मांडीला मांडी लावून बसू शकत नाही आणि म्हणून काय होय काय म्हणजे सगळं काय मिळत की तुम्ही देत असता तरी रडायचं. तसंच एक माजी महापौर तिकडचे, ते आता आहेत त्यांच्यासोबत, त्यांना पण आपण जेव्हा तिकीट देणार तो नका देऊ त्यांना तिकीट, माझा शब्द आहे, कशासाठी द्या तिकीट, शिवसैनिक होते, आपण देणार होतो तिकीट. एकामेकांना त्यांनी असे शिव्या घातलेल्या आहेत, आता मी शिव्या कधी देत नाही म्हणून काय कधी कधी माझ्या आजोबांची भाषा वापरली असती तर बरं झालं असं वाटतं.
अरे डायलॉगबाजी करून आणि मिमिक्री करून काय होत नसतं. पुढच्या काळामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपतील, महानगरपालिकेच्या निवडणुका संपतील, तेव्हा काम जे आहे ते मिमिक्रीचंच उरणार नाही फक्त त्या ठिकाणी. नरेश म्हस्के साहेब आमचे प्रवक्ते आहेत, त्यांनी सकाळी चांगल्या त्यांच्या शैलीमध्ये ते कुठे त्यांना काम करावं लागेल तो मी शब्द या ठिकाणी वापरत नाही, कारण की आम्हाला खूप शब्द वापरायला येतात. आमच्या डिक्शनरीमध्ये खूप चांगले चांगले शब्द आहेत जे त्यांनी कधी ऐकले नसतील, पण आम्ही जे आहे हे शब्द त्या ठिकाणी वापरत नाही. कोणावरती जे आहे ते बिलो the belt टीका जे आहे करण्याचा संस्कार जे आहे ते आमच्यावरती नाही, म्हणून जे आहे हे आम्ही या ठिकाणी पातळी सोडून जे आहे हे कधी आत्तापर्यंत बोललो नाही, कधी पुढे बोलणार देखील नाही. तुम्ही कितीही मिमिक्री करा, तुम्ही काहीही करा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे जनता त्या ठिकाणी पाहत आहेत. जनता जी आहे ही शिंदे साहेबांबरोबर आहे. शिंदे साहेब जे आहे ते अहोरात्र त्या ठिकाणी काम करतायत आणि आपण जे आहे ते त्या ठिकाणी कशा प्रकारे मिमिक्री करताय, कशा प्रकारे.